मॅचेस हरल्या, ट्रॉफीज हरल्या, हरून हरून मांड्या धरल्या, चोकिंग आता झेपत नाही, आरसीबी पण ट्रॉफी जिंकली, लॉर्ड्सला जाऊया,
मॅचेस हरल्या, ट्रॉफीज हरल्या, हरून हरून मांड्या धरल्या, चोकिंग आता झेपत नाही, आरसीबी पण ट्रॉफी जिंकली, ट्रॉफी जिंकूया, ऑस्ट्रेलियाच्या आईची गाण आईची गाण आईची.
कमिन्सची घेऊया, ऑस्ट्रेलियाच्या आईची गांड, आईची गांड, आईची गांड म्हणत म्हणत बावुमाच्या टेंबाने ऑस्ट्रेलियाला फायनलला हरवलेलं आहे.
येस मित्रांनो, पहिल्यांदा मजा आली आहे मला वेगळ्या देशाची मॅच बघायला. Australia versus South Africa W T C final, ते सुद्धा लॉर्ड्सला, आणि साऊथ आफ्रिकेने ती जिंकली आहे. काय वाटतंय?
खरं मला जाम भारी वाटतंय.
कमिन्सची लागली ना तिथे आम्ही खूप खुश आहोत, खूप म्हणजे खूप खुश आहोत. त्याने दोन हजार तेवीसला जे बोललेला की एवढ्या एक लाख क्राऊडला आम्हाला गप्प करायला खूप मजा येईल. आता कसं वाटतंय साडे काय घरी नाही. temba bavuma हा जो साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन आहे, त्याच्या नावाचा तुला अर्थ माहिती आहे का काय?
हम्म हा माहिती.
काय
टेंबा म्हणजे त्याची हाईट कमी झाला टेंबा असं म्हणतात. <laughs>
त्याच्या आजोबांनी त्याचं नाव ठेवलेलं. सो टेंबाचा झुलू किंवा त्यांची अजून एक लँग्वेज आहे गुंगी अशी काहीतरी लँग्वेज आहे, N G U N I.
काय? हम्म
So आता प्रोनाऊन्सिएशन मला येत नाहीये. त्या लँग्वेजमध्ये टेंबाचा अर्थ असा होतो की hope.
हम्म
So hope, South Africa एवढी वर्ष होपवर होती की आम्ही ट्रॉफी जिंकू, आम्ही ट्रॉफी जिंकू, आणि फायनली यावर्षी ते लोक आता ट्रॉफी जिंकले डब्ल्यू टी सी, ते सुद्धा टेस्ट मॅच, जी की मला आत्ता असं वाटतंय की जी वन डे वर्ल्ड कपपेक्षा पण मोठी होऊ शकते एका पॉईंट नंतर.
हम्म
आता नाही आहे ती, एका पॉईंट नंतर वन डे वर्ल्ड कपपेक्षा पण मोठी होऊ शकते ती. सो
खरंय, पण ऍक्च्युली तेच आहे की पण आता अजूनही असं मला वाटतं की टेस्टची जी फायनल ज्या पद्धतीने होते, मला अजूनही वाटतं की फॉर्मॅट वाईज मला तेवढी बरोबर नाही वाटत. मे बी ती अजून तेवढी प्लॅन नाही केली नीट, म्हणजे जे काय बॅलन्स असतं ते सगळं.
हा म्हणजे मला मला आधी नव्हती वाटत, मला आधी नव्हती असं वाटत की म्हणजे जेव्हा इंडिया ऑस्ट्रेलिया फायनल झाली किंवा इंडिया न्यूझीलंड फायनल झाली तेव्हा नव्हतं वाटत की एकच मॅच असं, एक मॅचपेक्षा जास्त मॅचेस असायला.
हम्म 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 हम्म
पण काल जी मी मॅच बघितली साऊथ आफ्रिका वर्सेस ऑस्ट्रेलियाची, त्यामध्ये मला दोन्ही टीम्सची बॅटिंग बघून असं खूप जाणवलं की भाई कंडिशन्सना यूज टू व्हायला त्यांना टाइम मिळाला पाहिजे.
हा, निदान तीन मॅचची सिरीज तरी झालीच पाहिजे माझ्या मते.
हां, तीन मॅचची सिरीज होणं
आणि मला हे जास्त इंडियाची बॅटिंग वाटायचं जेव्हा ते लोक खेळायचे डब्ल्यू सीच्या मॅचेस तेव्हा.
नाही तेव्हा नव्हतं वाटलं, कारण काल मला इव्हन ऑस्ट्रेलिया पण हगली त्या कंडिशन्समध्ये.
हां,
सो म्हणून मला वाटतं की
नाही, इन जनरल मला ऑस्ट्रेलियाची बॅटिंग आता मला तेवढी अप टू the standard तेवढी वाटतच नाही जेवढी ऑस्ट्रेलियाची बॅटिंग आपल्याला माहिती आहे. म्हणजे एक अपार्ट फ्रॉम स्टीव्ह स्मिथ आणि लॅबुशेन ज्या पद्धतीचा बॅट्समन आहे त्या पद्धतीचा, पण तो खेळत नाही तेवढा बरी.
कोण हा तो सध्या आउट ऑफ फॉर्म आहे, पण ठीक आहे.
हां, सध्या पण तो बराच का झाला आउट ऑफ फॉर्म. माझ्या ते उस्मान ख्वाजा पण माझ्या मते त्याच्यासाठी शेवटची ही मॅच असणार आहे.
ओ थांब, बॉल विसरलो.
सो प्रोडक्शन मिस्टेक्स, ठीक आहे.
हा ठीक.
तर मला वाटतं की उस्मान ख्वाजाची रिटायरमेंट ऑन the cards आहे. म्हणजे रोहित शर्मा आणि विराट आधी रिटायर झाले आहेत, मला नवल आहे, पण ठीक आहे.
हा तो बीजीटी पण, बीजीटी मध्ये पण एखाद इनिंगच खेळला.
बीजेडी तो ऑलमोस्ट त्याने पाच वेळा त्याने हार्डली दोनशेच्या वरच त्यांनी केले असेल.
हा बरोबर.
म्हणजे जर मी उस्मान ख्वाजासाठी बेट लावली तरी माझे केस गेलेच असते मला वाटतं.
रेफरन्स मी टाकतो एक मध्ये. हा, So Temba Bavuma as a captain काय वाटतं तुला, तो कसा आहे ओव्हरऑल साऊथ आफ्रिकेचा?
ठीक आहे.
म्हणजे आतापर्यंत त्याने दहा मॅचेसमध्ये कॅप्टनशिप केली, त्यामधल्या नऊ मॅचेस तो जिंकलाय आणि फक्त एक मॅच ड्रॉ केली त्याने, एक सुद्धा मॅच आतापर्यंत हरला नाहीये तो.
हम्म. मला एकंदरच असं वाटतं ना की इव्हन ते लोक जे फायनल आले, मी आधी पण म्हटलं होतं की मला आफ्रिका त्यातल्या त्यात नॉन डिझर्विंग वाटते, कारण ते फार डिफिकल्ट लॉट खेळून नाही आले तिथपर्यंत.
हम्म.
म्हणजे त्यांचं जे काही प्लॅन, ते ऍक्च्युली त्या प्लॅनने खेळत होते असं पण वाटत नाही मला. सो बावुमा कॅप्टन झाल्यापासून एक ओडीआय मध्ये पण लोकांनी त्याला खूप क्रिटिसाइज केलं.
हम्म.
जेव्हा वर्ल्ड कप ते लोक ज्या पद्धतीने खेळत होते, असं व्हायचं की बावुमा आला की टीममध्ये तो लायबिलिटी सारखा होता बऱ्यापैकी जर तू बघशील तर.
हम्म.
सो त्यानंतर जेव्हा तो टेस्टचा झाला, सो टेस्ट हा I guess त्याला फॉर्मॅट म्हणून जास्त सूट होतो.
हम्म.
म्हणजे त्याची जी बॅटिंग आपण बघितली तर तो वन डेत पण डिसेंट खेळलाय, पण त्याला टेस्ट जास्त सूट होतं जेवढं बघितलं तर.
हम्म. हम्म.
आणि त्याने स्वतःची बॅटिंग तर त्याने केलीच आहे व्यवस्थित. त्याने जो अख्खा न्यू बंच तयार केला अख्खा नवीन प्लेयर्सचा, मग एक मार्करम, तो रबाडा, हे जे एक तीन चार नाव आहेत ती जर सोडली जुनी तर बऱ्यापैकी सगळे नवीन आहेत.
हम्म. नवीन येतो, बरोबर.
म्हणजे यान्सन म्हण किंवा स्टब्स म्हण, स्टब्स ॲक्च्युली वाटत नाही टेस्टचा प्लेअर अजून पण, बेडिंगम म्हण, तो चांगला बॅट्समन म्हटलं मला.
हम्म. हम्म. हा. हा.
सो ते जे सगळे प्लेयर्स आले त्याने एक नवीन टीम तयार केली. आणि मला तेच वाटतं की ते जे आहे ना की we have nothing to lose, माझ्या मते ते त्या ॲटिट्यूडने जास्ती खेळले.
हा, आता कारण ऑस्ट्रेलिया या या पूर्ण मॅच मध्ये ऑस्ट्रेलिया अंडरडॉग म्हणूनच खेळत होती, म्हणजे
आणि मला थोडंसं वाटतं की ऑस्ट्रेलियाने आफ्रिका चोकरचे, हा ते तर होतंच, पण मला ऑस्ट्रेलियाने जास्त हे चोक करूनच जातील अशा भ्रमात ते लोक खेळले, ते फारच त्यामुळे कमी रन दिले ऑस्ट्रेलियाने म्हणजे पहिल्या इनिंगला तरी.
ऑस्ट्रेलिया नाही, सॉरी, साऊथ आफ्रिका अंडरडॉग म्हणून खेळत होती ऑस्ट्रेलिया. हा, ऍक्च्युली हम्म.
आणि मला वाटतं की त्यामुळे ऑस्ट्रेलिया कॅज्युअल कॅज्युअल नव्हती याचंच, पण ते थोडंसं दिसत होतं की तुला वाटत होतं की आफ्रिका कधीही मॅच घालवू शकते, पण त्यांनी जाम ब्रिलियंटली बॅटिंग केली.
कधी नाही.
त्यांनी तो चेस सेटअप केला अख्खा
आणि चौ चौथ्या इनिंगला दोनशे त्र्याऐंशी चेस करणं, इव्हन आपण बघत होतो तेव्हा मॅच, तेव्हा जेव्हा एकशे पन्नासच्या वर त्यांचा लीड गेला ऑस्ट्रेलिया, तेव्हा ऑलमोस्ट वाटलेलं की भाई गेली आता मॅच, आता कठीण आहे जिंकणं, कारण कारण हा हे हा
करणं डिफिकल्ट आहे. हम्म. म्हणजे जेव्हा ती ऍक्च्युली स्टार्कची जेव्हा ती इनिंग झाली, स्टार्क आणि हेझलवूडची जी पार्टनरशिप झाली ऍक्च्युली, तेव्हा ते पण ऍक्च्युली एका एका अर्थी ते तसं पण बघितलं जाऊ शकतं की ते दोघं जर ते रन मारतात तर कोणी मारू शकतं, हे पण एक असू शकतं.
कोणी ऍक्च्युली. आणि अजून एक फायदा काय झाला साऊथ आफ्रिकेला की कंडिशन्स चेंज झाला.
हम्म.
जेव्हा पहिली इनिंग चालू होती, दोन्ही दोन्ही टीम्सची पहिली इनिंग जेव्हा चालू होती तेव्हा ओव्हरकास्ट कंडिशन होते एकतर.
हम्म. हा.
नंतर मग जेव्हा सूर्य वर आला तेव्हा ऑस्ट्रेलियाने पण बऱ्यापैकी बॅटिंग करून घेतली आणि मग नंतर साऊथ आफ्रिकेसाठी ते इझीच होत गेलं पिच.
हम्म. आणि ॲज सच ओव्हरकास्ट कंडिशन्स नव्हत्या शेवटचे दोन दीड दोन दिवस नव्हत्याच माझ्या मते.
ना नाही, पूर्ण प्रॉपर सनी डेज होता ना, तेच तर म्हणतो मी, प्रॉपर ते चेंज झालं.
हम्म.
पहिल्या पहिल्या दोन दिवस जसं होतं तसं नव्हतं अजिबात.
हम्म.
तर त्यामुळे पण साऊथ आफ्रिकेच्या बाजूने थोडं लक पण होतं, तर ते फळलं त्यांना.
हम्म.
आणि हे वर्षच यासाठी ओळखलं जाणार आहे की भाई ज्या टीम कधीच आयुष्यात जिंकल्या नाहीयेत त्या जिंकल्या.
हम्म.
आरसीबी जिंकली, साऊथ आफ्रिका जिंकली, अजून आर साऊथ आफ्रिकेची एक रग्बी टीम आहे ती सुद्धा जिंकली.
हम्म.
नंतर फुटबॉलमध्ये पण युरोपमध्ये जे काही लीग्स चालतात त्याच्यामध्ये पण बऱ्याच टीम्स अशा होत्या की ज्या कधीच काही जिंकल्या नव्हत्या, त्या यावर्षी जिंकल्यात पहिल्यांदा.
हम्म.
सो हे वर्षच I guess पूर्ण त्याच्या अराउंड जाणार आहे.
मला वाटतं एखाद्या पोरीला प्रपोज करतो पण काहीतरी होईल.
हा, पण तेवढं तुझं नशीब चांगलं नाही अजून. सो temba bavuma जेव्हापासून कॅप्टन झालाय तेव्हापासून त्याने जवळपास नऊशे रन्स मारले, म्हणजे त्याची बॅटिंग सुद्धा सुधारली.
हम्म. हम्म.
असं नाही की तो ॲज अ कॅप्टनच फक्त चांगला, त्याने बॅटिंग पण खूप चांगली केली. आणि ऑलमोस्ट फिफ्टी सेव्हनचा त्याचा ॲव्हरेज आहे खेळताना. सो त्यात हां हां सो थोडं ते विराट कोहली सारखं आहे की भाई कॅप्टनशिपच्या खाली तो चांगला खेळायला लागलाय.
अंडर his कॅप्टन्सी. हम्म. हम्म. पण नाही, वेगळा तर आहे, हा ट्रॉफी जिंकलाय.
<laughs> हा फरक नाही ऍक्च्युली यार, आरसीबीचा कॅप्टन विराट कोहली नव्हता.
हा, आणि ते मला वाटतं की ते जे होतं ना की आफ्रिकेवरती ॲज सच ते आता जसं की ॲक्च्युली खूप आयरॉनिकल आहे, आफ्रिका ज्या टीमकडे अगदी नाईन्टीजपासून बघितलं तर ॲलन डोनाल्डपासून पॉलॉकपासून ते अगदी स्मिथ सारखा त्यांच्याकडे कॅप्टन असताना डिव्हिलियर्स, कॅलिस, आमला, म्हणजे त्यांच्याकडे जी नावं होती ती नावं असताना ते कधी ट्रॉफी जिंकले नाही.
हम्म. हा म्हणजे ट्रॉफी जिंकले.
आणि अशी ना ह्यांच्या क्रेडिटवरती प्रॉब्लेम घ्यायचं नाहीये, पण हे खूप फनी आहे म्हणतो ना, it's like it's very funny, cricket is a funny game actually in term तसं बघायला गेलं तर.
हा हा कारण की ही टीम तेवढी एस्टॅब्लिश्ड नाहीये.
सो ॲज सच जो चोकिंग पॅटर्न होता ना त्यांचा, त्यातनं हे सगळे नव्हते आले.
हम्म. हम्म, पण जर तू नोटीस करशील तर एडन मार्क्रम जो आहे तो दोन हजार चौदाच्या अंडर नाईन्टीन टीम मध्ये होता साऊथ आफ्रिकेच्या, जी टीम जिंकली होती तो under nineteen world cup.
त्यात रबाडा पण होता.
येस, रबाडा होता. आणि नाईन्टीन नाईन्टी एट नंतर ती पहिली I C C trophy होती जी साऊथ आफ्रिका जिंकलेली. सो मार्क्रम त्या ह्याच्या चोकिंगच्या ह्याच्यात बसतच नाही आहे. सो दोन हजार म्हणजे ऑब्व्हियसली दहा वर्ष झाली त्याला पण येऊन आता, आणि दहा वर्षाने तो ट्रॉफी जिंकला पण त्याचं <laughs> एक्झॅक्ट.
आणि जेवढं मला लक्षात आहे की हम्म आणि दहा वर्षात तो खूप ट्रॉफी हरला पण आहे. आणि मला जेवढं लक्षात आहे की तो ती ट्रॉफी जिंकला, त्यानंतर त्यांना त्यांनी फास्ट ट्रॅक केलं होतं की हे नशीब आम्हाला हवं, हे लक पाहिजे आम्हाला. सो मार्क्रमचं खूप लवकर हे झालं होतं, इंटरनॅशनल मध्ये आला होता तो, काय रबाडा काय. सो
हा मधल्या काळात तो आउट ऑफ फॉर्म पण होता, त्यामुळे त्याला ड्रॉप पण केलेला मार्क्रमला, आणि त्याचा नंतर मग पुन्हा आला आणि तेव्हापासून तो चांगलाच खेळतो ऑलमोस्ट प्रत्येक मॅच.
हम्म आणि तो त्यांचा मेन मॅन राहिलेला आहे. म्हणजे वर्ल्ड कपमध्ये पण त्याने काही काही चांगल्या इनिंग केल्या तेवीसच्या, शिवाय आत्ता पण जेव्हा गरज होती म्हणजे त्याने पहिल्या इनिंगला तो डकवरती गेला होता. So I think test cricket is more of that life की सेकंड चान्स तुम्हाला मिळतो, you just have to take it.
नाही तो बरोबर.
त्याने ज्या पद्धतीने घेतलाय, म्हणजे बाबूमा तर पहिल्या इनिंगला पण चांगला खेळला होता, पण मार्क्रमने ज्या इनिंगला एक तर त्याने जे शॉट्स केलेत, स्पेशली तो बॅकफूटचा जो गेम होता, त्याने जे पंचेस त्याने जे मारलेत, म्हणजे इव्हन कमिन्सला म्हण, लायनचा तो स्क्वेअर कट त्याने मारला आणि तो एक्झॅक्टली बॉल कट पण नाही करत प्रॉपर, तो असा फक्त पंच करतो.
हम्म, खरं. बॅकफुटला लायनला खूप चांगला खेळली. हा कम लायन हा हम्म.
सो तो म्हण की आपण त्या दिवशी बोललो तो मागे किपरच्या इथं त्याने एक शॉट मारला होता तो, जे शॉट्स आजकाल एवढे कोणी मारत नाही जास्ती.
मागे किपरच्या इथे मारला होता वेबस्टर बॉलिंग टाकत होता.
सो तो ते खेळत होता आणि खूप कॉन्फिडेंटली खेळला तो.
हम्म, बरोबर.
इव्हन त्याचे हम्म
त्याचं इव्हन वॅगन व्हील दाखवत होते मार्करमचा. सो त्याचा स्क्वेअर ऑफ the wicket आणि कव्हर्समध्ये कव्हर्समध्ये त्याचा थर्टी थर्टी पर्सेंट होतं शॉट्स, आणि स्क्वेअर ऑफ the wicket आणि स्क्वेअरच्या मागे एकोणीस टक्के त्याचं शॉट्स होते.
हम्म हम्म हम्म
सो ऑलमोस्ट किती झाले तीस एकोणीस, ऑलमोस्ट पन्नास टक्के शॉट्स त्याचे स्क्वेअर साईडलाच येत होते. सो
आणि एकच फक्त चुकलं मला वाटतं की त्याने मॅच संपवायला हवी होती. तो जे ते पाच रनच्या आधी गेला ना, ते जर असं वाईट वाटलं.
हा अरे यार हा हा
पण त्याने इव्हन त्याने जे काही काही फ्लिक्स आणि ग्लान्सेस मारलं ते पण तो जाम, म्हणजे तो जाम
फ्लिक्स फ्लिक्सचा एक प्रॉपर त्यांनी मोंटाज बनवलेला आपला स्टार स्पोर्ट्सच्या टीमने जे काही असेल त्यांचं त्यांचा त्याचा प्रॉपर त्यांनी मोंटाज बनवला.
हम्म हम्म
त्याचा फ्लिक्सचा म्हण किंवा बॅकफुटवर जो लायनला जो बॅकफुटवर जाऊन खेळतो त्याचा प्रॉपर त्यांनी मोंटाज बनवला की किती चांगला खेळलाय, कुठे कुठे कॉन्टॅक्ट केलाय.
हम्म आणि खूप कंट्रोल. इव्हन बाबूमा, म्हणजे ते जे एक स्पिनचं टेक्निक असतं जे इंडियन प्लेयर्समध्ये जास्ती बघितलं जातं की प्रॉपर अंडर the I खेळणं असतं.
हा
म्हणजे बाबूमा लिटरली त्याची जी अख्खी त्याचा टप्पा अख्खा नेगोशिएट करून बॉल जो अख्खा डोळ्याच्या खाली खेळत होता, म्हणजे it was classic to watch. म्हणजे असं परफेक्ट इनिंग्स म्हणतो ना आपण, जी टेस्ट मॅच बघायला जी मजा येते ना ती इनिंग त्याच्यात होती. आणि ही प्रॉपर थ्रिलिंग टेस्ट मॅच होती प्रॉपर.
आणि एक विस एक विसरून एक गोष्ट विसरून नाही जाणार आपल्याला की त्याला हॅमस्ट्रिंग त्याची पुल झाली, त्यानंतर त्याने ही इनिंग केली.
हम्म.
सो
माझ्या मते आफ्- आफ्रिकेने अफगाणिस्तानचा पण बदला घेतला मॅक्सवेलचा. त्याने एका पायावर ह्यांना हरवलं, ह्याने एका पायावर ह्यांना हरवलं.
<laughs> खरंय. आणि मला अशी इनिंग आठवते ग्रॅम स्मिथची. ग्रॅम स्मिथच्या हाताला जेव्हा लागलेला तेव्हा हा आफ्रिका जिंकलेली आणि तो तोच काळ होता.
हो, आणि ती सिरीज आफ्रिका जिंकली होती. आणि त्याच टेस्ट सिरीजमध्ये आफ्रिकेने चारशे चौदा रन चेस केले होते एकदा ड्युमिनी आणि डिव्हिलियर्सच्या, म्हणजे त्यांच्या खेळीवरती.
येस. अच्छा, ओके, टेस्ट सिरीजमध्ये.
हा, ती जी टेस्ट सिरीज झाली होती ऑस्ट्रेलियात झाली होती, माझ्या ते पर्थ मधली मॅच होती, तेव्हा पण सेम चारशे चौदाचं टार्गेट होतं आणि आफ्रिकेने फोर्थ इनिंगला चेस केलं होतं.
हां, ऑस्ट्रेलियात झालेली, बरोबर. हम्म.
ती पण कसली मॅच होती. आणि Australia is Africa is been famous for that की चारशे चौतीसचा चेस बघ वन डेचा किंवा हे सगळं.
हा हा तो तोच काळ होता जेव्हा ते हा तो स्मिथच्या हाताला लागून जेव्हा स्मिथ उभा राहिलेला, ऑलमोस्ट त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आणि जॉन्सनला ते- तो फेस करत होता तेव्हा.
हम्म हम्म.
सो तेव्हा तोच काळ होता की हा तो ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया सगळ्यांना सगळ्यांच्या घरात जाऊन मारत होती.
जो बॉल टाकतोच मारायला. हा,
इंडिया इंडियामध्ये येऊन पण त्यांनी सिरीज ड्रॉ केलेली. सॉरी, मी ऑस्ट्रेलिया का बोलतो सारखं, साऊथ आफ्रिका सगळ्यांना सगळ्यांच्या घरात जाऊन हरवत होती.
आफ्रिका.
सो
माझ्या घरी मी नाही घेतलं.
रिपीट रिपीट.
हा बोल.
हा, तर तू अं, बाउमाचं सेलिब्रेशन बघितलंस का या मॅच नंतरचं?
त्याने सेलिब्रेटच नाही केलं, हे त्याचं सेलिब्रेशन होतं. त्याने फार नाही सेलिब्रेट केलं, पण नंतर तो ज्या पद्धतीने गदा घेऊन फिरत होता, नाही मला बाळानुमान आठवलं, पण ठीक आहे.
<laughs> हा रेसिस्ट जोक नाहीये.
हा, मी जेन्युनली तो तो खरंच छान दिसतो, तसा गोड दिसतो. आणि इन जनरल तू बघशील तर त्यांचं अख्खं ड्रेसिंग रूम, स्मिथ आला होता, डिव्हिलियर्स आला होता, ड्युमिनी आला होता, सो त्यांचे बरेच लेजंड्स आले होते.
लेजंड झाले होते, येस.
सो त्यांच्या सगळ्यांसाठी ती मुवमेंट I can imagine की केवढी मोठी असेल. म्हणजे त्यांनी इतकी इतका त्यांनी अपमान बघितला इतकी वर्ष, चोकर्स म्हणून त्यांनी जे ऐकलेलं आहे त्या सगळ्याचा त्याच काल संपलेलं आहे फायनली.
त्या दिवशी मी इम्रान ताहिरचा एक इंटरव्ह्यू बघत होतो, त्यात पण तो सेम बोलत होता की आमच्याकडे एवढी मोठी मोठी नावं आहेत, हे आहेत, ते आहेत की आम्ही जगातली बेस्ट टीम होतो, पण तेच आहे की अंडर प्रेशर आम्ही काहीतरी कुठेतरी एक छोटीशी माती खायचो आणि मग त्याचा इफेक्ट पूर्ण मॅचवर होऊन जायचा.
काय हम्म.
सो मग तेच आहेत की आम्ही जगातली बेस्ट टीम असून पण आमच्या हातात काहीच नसायचं टुर्नामेंट संपल्यानंतर.
शेवटी तुम्हाला दाखवायला ट्रॉफीच लागते ना.
हां, येस.
आता यावर्षी दीपक आमचा मित्र दाखवतो ट्रॉफी असं. जाऊ दे.
पुन्हा लोकल गोष्टी, पुन्हा ते तिथे युट्यूबवर टाकतोय आपण.
आह जाऊ दे, अरे बघताय कोण, शंभर लोक आहेत कोण असं.
हां हां हम्म, खरं. ते को एक कोटा सिस्टीमवाला आणि मला आठवतं बावुमाचं स्टेटमेंट की इवन आता त्याने प्रेस कॉन्फरन्समध्ये पण तो बोलला की अं, आत्ता मला खूप प्राऊड फील होतंय की मला फक्त एक साऊथ आफ्रिकन ब्लॅक क्रिकेटर म्हणून ओळखलं नाही जात आहे, पण एकंदर पूर्ण देशासाठीच मी काहीतरी केलंय म्हणून मी ओळखलं जाईन यापुढे सुद्धा.
हा. हम्म.
आणि अं, सगळ्या प्लेयर्स जे जे कोणी ब्लॅक प्लेयर्स आहेत त्यांना त्यांना त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच व्हावं असं त्याचं म्हणणं
आणि जर तू नीट बघशील तर अख्ख्या ह्या मॅचमध्ये म्हणा किंवा तो जेव्हापासून कॅप्टन झालाय, म्हणजे he has a point to prove, म्हणजे it's बियॉन्ड क्रिकेट असं मला वाटतं.
आहे.
म्हणजे ते जे इमोशनल पॉईंट म्हणा किंवा सोशल पॉईंट म्हणा, आफ्रिकन कल्चरच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तू बघितलंस तर, सो म्हणजे त्या- त्याने जिंकणं ह्यासाठी इम्पॉर्टंट आहे कारण ही खूप बेटर स्टोरी आहे जी बाहेर येणार.
ऑब्विसली. बरोबर. हम्म, हम्म. स्टोरी बरोबर.
म्हणजे ते जे अख्खं जेव्हापासून ते कोटा सिस्टम ते लोकांनी क्रिटिसाइज पण केलं खूप जास्ती, म्हणजे इन्क्लुडिंग मी.
हम्म,
मला पण असं वाटतं की ते मेरिट वाईज नाही आहे, मेरिट मेरिटॉक्रेसीच्यात बसत नाही, पण त्यांचं त्यांचं पॉलिटिक्स आहे त्यांचं, हां त्यानुसार ते बरोबर असेल.
हम्म, हम्म. पण त्यांचे त्यांचे डायनामिक्स वेगळे आहेत ना. हा.
आणि मुळात तो त्या गोष्टीसाठी खेळलाय आणि म्हणजे ब्रिलियंट.
हम्म.
म्हणजे ते म्हणजे त्याचे जे इमोशन्स आहेत ते खूप, आणि तू तेच बघशील ना, म्हणजे ते एक जनरल ते एक मीम असतं की when boy gets matured, बाहुमाचा एक ती मॅच आहे, वर्ल्ड कपचीच मॅच आहे, त्यात तो म्हणजे उड्या मारत तो आला होता म्हणजे स्टेडियम पर्यंत एक मॅच जिंकल्यानंतर पाकिस्तान सोबतची.
हा, वर्ल्ड कपची. हा,
आणि काल ते जेव्हा फायनल जिंकलाय तो जो शांत, म्हणजे that is तो झालाय आता.
त्याने सेलिब्रेटच नाही केलं, झाट त्याने celebrate
आता लहान पोराचा
मॅच्युरिटी किंवा किंवा अजून त्याचं हे पण म्हणणं असू शकतं त्याच्यात की भाई ही सुरुवात आहे.
खऱ्या अर्थी बाबुमाची वाढ झाली.
हा. <laughs>
हा बोल त्याच्यासाठी सुरू.
नाही, हा.
आणि मला असं वाटतं की ही एक मॅच डिफाईन नाही करत की तुम्ही किती मोठी टीमात, माझ्या त्यांनी कन्सिस्टंटली चांगलं खेळलं पाहिजे.
नाही, मी ह्या कॉन्टेक्स्ट म्हणतो की ही साऊथ आफ्रिकेच्या नवीन पर्वाची सुरुवात आहे, आत्ता मी सेलिब्रेट नाही करणार. म्हणजे त्यांनी केलं सेलिब्रेट, पण बहुमाच्या रिएक्शनवर, हा बहुमाच्या रिएक्शनवर मला वाटतं की भाई
हा, ते फक्त बाबुमाचं होतं जास्त. आणि ते मला मोर ऑफ त्याचं ते इमोशनल हे वाटलं की आता एक्सप्रेस करायला काही उरलं नाही ते असतं ना की आता ह्याच्या पुढे आहेच काय, म्हणजे तो एक माझ्या तो पॉईंट वाटला मला.
हम्म हम्म हा हा म्हणजे तेच आहे, आपण एका पोरीच्या पाठी लागतो, सुरते गेली वर्ष बरे एकाच पोरीच्या पाठी आहे ती, आता समजा भेटली याला, हो बोलली ती, तर काय त्याच्यानंतर काय?
बस बस. हा, मी टी एम पी एल वर बोलतो ते लोकल आहे.
हा काय,
हा, तू एका मुलीबद्दल बोलतोस ते लोकल नाही, कोणाला फरक पडणार असं.
<laughs> पण असं सगळ्यांचं असतं रे, बाकी काय नाही, हे सगळ्यांचं असतं.
तर मला वाटतं यावर्षी ती मला हो असो.
<laughs> हा.
मुद्दा हा आहे की
आता
सो एकंदर आफ्रिकन क्रिकेटसाठी ही खूप चांगली मुवमेंट आहे. आताही मला असं वाटतं की त्यांची जी टीम आहे ती टेस्टसाठी भारी टीम नाही आहे, म्हणजे त्यांच्याकडे काही काही बॅट्समॅन जे टेस्टसाठी चांगले आहेत, अदरवाईज त्यांची टीम खूप रिफॉर्मिंग स्टेजला आहे असं मला वाटतं.
हम्म.
So they should make their team माझ्या मते की चांगले खेळले पाहिजेत. त्यांची बॉलिंग डिसेंट आहे माझ्या मते, रबाडा म्हण, इंजुडी म्हण, आणि इंजुडी एनगिडी, तेच ते त्यांची लँग्वेज सारखंच आहे, बोलताच येत नाही.
हम्म. एनगिडी, लुंगी एनगिडी. हम्म.
लुंगी एनगिडी जो आहे तो त्याने पहिल्या पहिल्या इनिंगला त्याने खूप मार खाल्ला होता, म्हणजे त्याने आठ ओव्हरला पंचेचाळीस रन दिले होते.
हम्म. हम्म.
आणि सेकंड इनिंगला त्याने जी बॉलिंग केली, स्पेशली तो स्मिथचा बॉल त्याने टाकला, मला बुमराचा बॉल आठवला, टाकलेला स्मिथला वर्ल्ड कप फायनलला, तो सेम पद्धतीने स्मिथ केला, सेम आउट झाला, फक्त बुमराच्या वेळी तो विकेट ढापला होता, ह्यावेळी तो विकेट प्रॉपर होता.
हा,
आणि
त्याने तीन विकेट घेतल्या टोटल, स्मिथची, वेबस्टरची आणि कमिन्सची. कमिन्सची विकेट पण खूप.
कमिन्सची, आणि कमिन्सला हा, कारण कमिन्स बॅट्समन नसला तरी पण तो अशा वेळी ज्या इनिंग्स खेळतो ना, असो त्याला स्टार्कने रिप्लेस केलं, तो खेळला ती इनिंग.
हा हा, पण ते जे ऑस्ट्रेलियाचं जे लोअर ऑर्डर आहे ते जे काही खेळतंय, इव्हन इंडियाच्या अगेन्स्ट पण ते लोक चांगले खेळले.
हम्म
कमिन्स तर मॅच घेऊन जातो अख्खी की लास्ट डब्ल्यू टी सी कमिन्सने जिंकवलेली बॅटिंग करून, आठवतं कमिन्सचं ते सेलिब्रेशन आहे.
हम्म का कॅरी सोबत त्याने हे केलं होतं.
हा, बॅट त्याने फेकून दिली आणि ते वाला धावत जाण्याचं ते काही सेलिब्रेशन आहे ते केलेलं. सो त्याची कमिन्सची विकेट खूप महत्वाची होती. त्यानंतर हेझलवूड पण खूप चांगला खेळून गेला त्याचा.
हम्म
आणि मग लोअर ऑर्डर जी जी आहे ऑस्ट्रेलियाची ती मला इन जनरल वाटते की आत्ता हा एक्झॅक्टली हा सिच्युएशन.
आणि ते जास्त रिस्पॉन्सिबिलिटी घेतात मला वाटतं जेव्हा सिच्युएशन्स खेळणं जे असतात, म्हणजे इंडियाचं कम्पॅरिझन नाही बट
इव्हन तू कमिन्सला टी ट्वेंटी मध्ये पण बघशील, तो I P L मध्ये पण दोन तीन इनिंग चांगला खेळून गेला खाली.
हम्म त्याने बुमराला, त्यांनी मुंबईला एक पंधरा बॉल एकोणपन्नास वगैरे मारलं तिकडं.
हा. हम्म.
हां
तेच म्हणणं माझं लोअर ऑर्डर त्यांचा स्ट्रॉंग आहे. इव्हन लायन येऊन खाली चांगला खेळतो रे. लायनची मला इंग्लंडमधली एक इनिंग आठवते, लायनला चालता पण येत नव्हतं, सो लायनने येऊन उभा राहिला, त्याने साठ की सत्तर रन बनवले असं काहीतरी आहे, मला एक्झॅक्ट स्टॅट आठवत नाही आता, पण तो उभा राहिला, त्याने मॅच ड्रॉ केली आणि मग त्याच्यानंतर नेक्स्ट मॅचला तो बाहेर होता.
हम्म
नेक्स्ट मॅचला तो आपल्या कुबड्यांवर होता.
हम्म नाही, ते एका पायावरती खेळणं महत्वाचं असतं क्रिकेटमध्ये.
हम्म.
मॅक्सवेल असेल, बाबुमा असेल की लायन असेल.
हा, खरंय. आणि ते लोक जिंकले पण म्हणजे.
खरं.
हा. त्यानंतर येऊया रबाडाच्या बॉलिंग स्पेल.
रबाडा म्हणजे रबाडावरती जे काही कॉन्ट्रोवर्सी चालू होती, कोकेनचं जी केस चालू होती ती, त्यानंतर तू अशा एका स्टेजमधनं जाऊन एक मॅच खेळणं, महत्वाची मॅच खेळणं आणि त्यात त्याने जो स्पेल, त्या ॲक्च्युली मला असं वाटतं की डिबेटेबल आहे, पण मला वाटतं की मार्क्रमची इनिंग ऑब्व्हियसली वायटल होती, बट माझे रबाडा ते मॅन ऑफ the match जास्त डिझर्व करतो. नऊ विकेट त्याने काढलेत पहिल्या इनिंगला पाच, सेकंडला चार त्याने काढल्यात विकेट.
चार.
आणि त्याने ज्या पद्धतीने स्पेल टाकलाय, म्हणजे वरनं तो ख्वाजाला त्याने जर काय बनी बनवला होता, जसं त्याने बुमराने त्याला बनवलं तसंच सेम त्याला बनवलं होतं.
हम्म. हम्म.
सो त्या त्याची बॉलिंग मला वाटतं खूप दोन इनिंगला, सो त्याची बॉलिंग मला वाटतं खूप इम्पॉर्टंट होती या, कारण पहिल्या इनिंगला एनजीडी जेव्हा एनगिडी जेव्हा आउट ऑफ फॉर्म होता त्याने ती जबाबदारी घेतली, त्याच्या ओव्हर्स त्याने टाकल्या, त्याची जी जबाबदारी विकेट काढण्याची त्याने ती भागवली.
दोन्ही इनिंगला रबाडानेच आउट केलं ना ख्वाजाला. हम्म. हम्म. हम्म.
प्लस तो सेकंड इनिंगला पण चांगला, त्याने चांगली बॉलिंग टाकली त्याने.
हम्म.
सो मला वाटतं Rabada deserves a huge applause माझ्या मते, कारण तेच त्याची जी कॉन्ट्रोवर्सी होती ती आणि या ह्याच्यात.
हम्म.
आणि मला असं वाटतं की मेन मॅचेसमध्ये मेन प्लेयर्सने खेळणं किती इम्पॉर्टंट असतं हे आफ्रिकेचं काल दिसलंय, कारण त्यांची बाकी सगळी टीम जरी नेहमी असली, त्यांचे जे मेन प्लेयर्स आहेत, बाबूमा म्हणा, मार्क्रम म्हणा, रबाडा म्हणा, यांचं पण बऱ्यापैकी फेअरली खूप खेळलं, ह्यांनी ह्यांची कामं केली.
खेळणं, येस येस ऑब्विसली. बाउमा, मार्क्रम, यान्सेन यान्सेन
सो ते जे खूप महत्वाचं असतं की प्रेशर मॅचमध्ये मोठ्या प्लेयर्सने खेळणं, सो ते त्यांनी केलं.
बरोबर. मोठे ते मोठ्या मोठ्या सिच्युएशनच्या वेळी हा मोठे प्लेयर्सने उभं हा उभं राहिलंच पाहिजे.
म्हणजे इव्हन आणि ऑस्ट्रेलियाचं फिअर खूप मोठं आहे. म्हणजे काल पण जेव्हा असं चाललं होतं की सत्तर रन हवे होते, तेव्हा मला तरीही वाटत होतं की ऑस्ट्रेलिया कधीही काही करू शकते. सो जोवर तो लीड तीसच्या आत नाही आला ना टार्गेट, तोवर जरा जेव्हा ते विकेट्स वगैरे पडले की ऑस्ट्रेलिया काही करू शकते, जेव्हा न्यू बॉल ड्यू होत होता, लवकर लवकर येणार होता तेव्हा.
इव्हन माझे तीस चाळीस होते तेव्हा पण मला असं वाटत की अरे हा हा येस.
पण ठीक आहे, आफ्रिकेने तेच केलं. त्याने मार्क्रमने स्पेशली त्याने होल्ड केलं, त्याची पोझिशन त्याने होल्ड केली, सपोर्टमध्ये घेतलं प्लेयर्स आणि चांगला केला. इव्हन तो बेडिंगम पण तो पण छान केला,
बॅटिंग हा तो त्याने किती वीस की तेवीस, हा हा पण तो उभा राहिला.
त्याने सतरा अठराच रन मारले, पण तो मस्त हा
इव्हन स्टब्स पण पंचेचाळीस की त्रेचाळीस बॉल, चव्वेचाळीस बॉल आठ मारून तो आउट झाला.
हम्म हम्म
पण त्याने पण तेच उभं मार्क्रम बरोबर उभं राहायचं काम केलं, कारण मार्क्रम एका साईडला त्याचे जे काही स्क्वेअर कट आहेत, जे काही फ्लिक आहेत, ते त्याचं कंटिन्यू चालूच होतं. आणि अजून एका बॉलबद्दल आपण बोलूया, जो की मार्क्रमने टाकलेला स्मिथला आणि स्मिथने कॅच उडवली स्लिपमध्ये.
स्मिथने पुन्हा एकदा ब्रेन फेड झालं वगैरे असे एक्सक्युजेस दिलेले आहेत.
हा.
हे म्हणजे आम्ही माझ्यासोबत जेव्हा हरतो तेव्हा येतो ते तेच आहेत सेम. हे ब्रेन फेड आणि त्या म्हणजे ती ॲक्च्युली खूप मुवमेंट आहे.
प्रत्येक व्हिडिओमध्ये याला
मार्क्रम पार्ट टायमर आहे.
हम्म.
म्हणजे मला जातो पुन्हा रोहित शर्मा नको जायला, मॅक्सवेलने त्याला आउट केलं होतं.
हम्म.
मार्क्रम पार्ट टायमर आणि त्याच्या पुढे त्याने स्लिपला आउट होणं म्हणजे it was a blunder.
हम्म.
कारण जर तो ते इनिंग पहिली इनिंग खेळून गेला असता, त्यांचे निदान तीनशे वगैरे रन केले असते ना, तर आफ्रिका ह्या चेस या अख्ख्या मॅचमधनं आउट झाली असते तेव्हाच.
हम्म. आउट झाली बरोबर, कारण की तेव्हा कंडिशन्स पण बॉलिंगसाठी खूप हे होत्या.
सो आणि इंग्लंडमध्ये त्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आणि चांगला खेळला पण आहे लॉर्ड्समध्ये वगैरे स्मिथ आजवर.
हो, हा. हम्म, बरोबर बरोबर.
सो स्मिथने मार्क्रमला आउट होणं टर्निंग पॉईंट होता मॅचचा.
हम्म.
आणि अजून काय घडलं?
ट्रॅव्हिस हेड.
हा, ट्रॅव्हिस हेड मला वाटतं की त्याला माझ्या मते स्पेशल असलं पाहिजे. जसं की आमचं म्हणणं आहे, पुन्हा मी माझ्या आवडत्या प्लेअरवरती सिराज, जसं माझं म्हणणं आहे की सिराजला फक्त श्रीलंकेसोबत खेळवा, तसं माझं म्हणणं आहे ट्रॅव्हिस हेडला फक्त रोहित शर्मा कॅप्टन असताना त्या टीमसोबत खेळवा.
रोहित, येस,
तो रोहित पगलू आहे, तो कालही नाही खेळलेला, तो ह्या मॅचमध्ये नाही खेळला चांगला.
खरं. पण तो काल सुद्धा त्याच बॉलवर आउट झाला, सेम.
मला वाटतं तो डिप्रेशनमध्ये आहे, जेव्हापासून जॉनी बेअरस्टो मुंबईमध्ये आलाय आणि त्यांचे जेव्हापासून ते रील्स वगैरे यायला लागलेत, I guess he is hurt I guess.
हा, पण मला असं वाटतं की त्याची ती विकनेस आता लोकांनी पकडली की आत येणारा बॉल त्याला नाही खेळतायत. इव्हन टेस्ट मॅच बीजीटीच्या नंतरच्या इनिंग्स पण पण बघशील तू, बुमराने त्याला सेम बॉलला आउट केलं की जो बॉल आत आत येतो.
हम्म त्याने दोन मॅच मध्ये सेंचुरीज मध्ये तो फॉर्म आउट ऑफ फॉर्म गेला.
हा, त्याच्यानंतर इव्हन दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपला पण वाचला.
तो वाचलाय, तो शमीचे बॉल वाचलाय, शमी ज्या पद्धतीने त्याला ट्रॅप करत होता.
एक्झॅक्टली. हा, पण ते बॉल सेमच होते की तुझे ऑफस्टंपच्या बाहेर पडून ते <clears throat> आत येत होते आणि त्याच्या लकमुळे तो वाचत होता. आणि काल त्या बॉलला तो आउट झाला. काल त्याचं लक फेवर करत नव्हतं त्याला, कारण की तो इंडिया अगेन्स्ट खेळत नव्हता, रोहित शर्मा कॅप्टन नव्हता.
हम्म रोहित शर्मा नव्हता सोबत.
सो तो ती विकनेस त्याची पकडली गेली आहे असं मला वाटतंय.
हम्म
पण ते आता इंडिया अगेन्स्ट तो येऊन कसा खेळेल पुन्हा माहित नाही आपल्याला.
हम्म
आणि नंतर मग आपण बोलूया
म्हणजे पॅट कमिन्स बद्दल एक मला असं वाटतं की त्याला कितीही क्रिटिसाइज करा, तो कसाही नीच, तो काय म्हणतो ना, तो नीच असेल, हे असेल, ते असेल, पण तो नाहीये रे. तर जाऊ दे, मी शिव्या घालत नाही.
काय नाही.
तर माझं होतं की पॅट कमिन्सने ज्या पद्धतीने पहिली इनिंग जेव्हा झाली, दोनशे बारा केले ऑस्ट्रेलियाने, जेव्हा आफ्रिकेची इनिंग चालू होती, आफ्रिका एकशे तीसला पाच वगैरे होती तरी होती, क्रूज करत होते बऱ्यापैकी, ते ऍटलिस्ट लीड तरी कमी ठेवतील किंवा लीड त्यांची इनिंगची टोटल क्रॉस तरी करतील.
हम्म. हम्म. हम्म.
पण तिथून येऊन कमिन्सने तीन चार विकेट काढल्या आणि आफ्रिकेला त्यांनी वन थर्टी एटला दाबलं, सहा विकेट घेतल्या.
टोटल त्याने सहा विकेट घेतलं कमी.
सो
अँडरसनचं मला हे आठवतंय, अँडरसनला अँडरसनचा इंटरव्ह्यू चालू होता. सो अँडरसनला प्रत्येक टीम मधला एक एक प्लेअर चूज करायचा की ह्याच्यावर कोणाला चूज करशील, ह्याच्यावर कोणाला चूज करशील, जे काही असेल. सो शेवटी आलं रबाडा की कमिन्स. तर पहिल्या इनिंग्सला तर अँडरसनने कमिन्स, आपलं कमिन्सचं नाही रबाडाचं नाव घेतलं, सॉरी.
रबाडा,
<coughs> तर मग पहिल्या इनिंगला रबाडाने पाच विकेट घेतले आणि कमिन्सने सहा विकेट घेतले. सो त्याच्यावर खूप मीम्स.
आणि नंतर रबाडाने प्रूव्ह केलंय अँडरसनला राईट, त्याने नऊ विकेट घेतल्या मॅचमध्ये टोटल.
हा, ऍक्च्युली पहिल्या इनिंगला तरी कमिन्स पडतो.
सो कमिन्सचं जे स्पिरिट आहे किंवा कमिन्सचं जे इन जनरल ब्रिलियन्स आहे तो खूप अंडर रेटेड आहे माझ्या मते.
हम्म.
म्हणजे तो आहे इंडियाकडनं खूप ओव्हर रेटेड आहे, म्हणजे खूप एक्सपिरियन्स पण येतो.
हम्म.
पण माझं पण ते वाटतं तो पण रोहित पगलू आहे, तो रोहित सोबतच जास्ती चांगला खेळतो मला वाटतं.
हम्म. रोहित सोबत फायनल असेल की गाण मारणार आमची.
सो मला वाटतं इंडियाने पण फायनलला कॅप्टन रोहितला ठेवू नये आणि ऑस्ट्रेलियाने पण फक्त रोहित सोबत फायनल खेळावी. तर पॅट कमिन्सने बॅटिंग पण खूप चांगली केली आहे माझ्या मते जेव्हा जेव्हा गरज असताना.
ठीक आहे, हे काय बोललास? हा,
आणि पॅट कमिन्सची बॉलिंग म्हणजे एस्पेशली जेव्हा तुझ्या टीममध्ये स्टार्क सारखा प्लेअर आहे किंवा हेझलवूड सारखे बॉलर आहेत, जेव्हा जेव्हा सिच्युएशन येते ना की जेव्हा तुला आता इथनं तेव्हा pat cummins बॉलिंगला येतो, म्हणजे ते कमेंटेटर्सच बोलले, पण ते तो सतत करतोय.
तेव्हा pat cummins उभा राहतो,
म्हणजे इव्हन वर्ल्ड कपला पण जेव्हा इंडिया क्रूज करणार होती ती मॅच, त्याने रोहित गिलवरती स्वतःला लावलं.
म्हणजे तो हार्दिक पांड्यासारखा नाही करत की फायनलला नॉकआउट नॉकआउट आहे तर आपण आपल्या नवीन बॉलरला देऊया, अश्विनी कुमारला देऊया बॉलिंग, तर काय टाकतोच आहे, आपले थोडी पडणार आहेत.
काय शेवटची ओव्हर मी टाकणार किंवा दुसरा द्या, आपण बॉलिंग टाकायची. सो कमिन्सने म्हणजे एका बोटावरती जो तो टाकतोय बॉलिंग अर्ध्या बोटावरती,
सो हा कडक त्याचाही त्याचाही पण त्याचा इन जनरल फील्डमध्ये वावर जो असतो तो पण मला खूप महत्वाचा वाटतो ऑस्ट्रेलियासाठी, जो काही इम्पॅक्ट तो तयार करतो.
आणि तो प्रॉपर ऑस्ट्रेलियन माइंडसेट आहे.
ऑस्ट्रेलियन हा प्रॉपर, त्याची बॉडी पण तशी.
आणि जेव्हा की कमिन्स जेव्हा कॅप्टन झाला होता ते एवढं हे नव्हतं, अप्रिशिएटेड नव्हतं, कारण कमिन्स तशी म्हणजे जसं की कमांडिंग पर्सनॅलिटी वाटायचा नाही तेव्हा, जेव्हा जेवढे की स्मिथ होते किंवा त्यांचे आधीचे कॅप्टन्स होते.
हम्म, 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 बरोबर.
सो कमिन्स माझ्या मते कमिन्स हा प्रॉपर बॉलर होता आणि कमिन्स माझ्या मते त्या प्रोसेसमध्ये अख्खा खूप ग्रो झाला.
आणि एक एक थोडा तो पण ड्रॉबॅक होता की तो बॉलर आहे. हा.
म्हणजे आणि त्याने जेव्हा जेव्हा गरज होती त्याने चांगली कॅप्टन्सी केली आहे आणि माझ्या तो बेसिक क्रिकेट खूप चांगलं केलं, बेसिक्समध्ये खूप चांगला राहिला तो.
हम्म, हम्म. आणि आता त्याच्याकडे बघितल्यावर तुला कळतं की हा बाई लीडर आहे या ग्रुपचा, हा हे जे काही पॅक बनवला त्याने त्याचा तो तो व्यवस्थित लीड करतो, त्याला बघूनच कळतं.
हम्म
असं नाही होत की अरे काय कॅप्टन तरी अट्ट्या इज्जत, तसं काही नाही होत.
हम्म
जसं की आपला हार्दिक पांड्या होतं.
नाही नाही, I love Hardik Pandya.
पण नाही नाही हार्दिक पांड्या डिझर्व अप्रिशिएशन.
आता तू हार्दिक पांड्याचाच विषय काढलायस तर मला एक प्रश्न आहे, हार्दिक पांड्या गुजरातचा असल्यामुळे <laughs> जर इंडियात डब्ल्यू टी सी झाली तर फायनल झाली तर ती गुजरातला व्हावी की वानखेडेला?
इंडियामध्ये ती होऊच नाही असं माझं साफ मत आहे.
Anti national, anti national.
चालेल मला, कारण लॉर्ड्समध्ये जे काही बघायला मजा येते, लॉर्ड्समध्ये जे काही न्यूट्रल, काल न्यूट्रल मॅच होती ऑस्ट्रेलिया वर्सेस साऊथ आफ्रिका, इंग्लंडला काय संबंध त्यांच्यात.
हम्म
सो न्यूट्रल मॅचला जी इंग्लंडमध्ये लोकांनी गर्दी, म्हणजे इंडियाच्या मॅचेसला पण होतेच गर्दी तिथे, असं मी म्हणत नाही की, पण टेस्ट मॅच, हा टेस्ट मॅचला म्हण,
हम्म पण इंडियन्स पण तिकडे जास्ती आहेत ना, त्यांनी गुलाम म्हणून नेलेले. हा सॉरी सॉरी सॉरी.
टेस्ट मॅचला जी गर्दी झाली आहे न्यूट्रल व्हेन्यूला असून पण, ती मी आधी नाही बघितली कुठेही. की न्यूट्रल इंडियाचं होणे ऑब्विस आहे ते, कारण की इंडियन्स तिथे जास्त आहेत.
कारण इंग्लंड जसं गंभीर the great गंभीर म्हणाले होते थालाचे फॅन की India is a cricketers loving nation, not cricket loving nation. ते इंग्लंडमध्ये नाही आहे. इंग्लंडमध्ये क्रिकेट जेन्युअनली अप्रिशिएट केलं जातं. म्हणजे तू जर तिथे व्हिडिओज बघशील आणि टेस्ट क्रिकेट इंग्लंड म्हणा ऑस्ट्रेलिया म्हणा, म्हणजे अशी एक न्यूट्रल मॅच असताना अजून कुठे इंडियात तर गर्दी होऊच शकत नाही.
टेस्ट क्रिकेट तिथे टेस्ट क्रिकेट अप्रिशिएट.
इव्हन इंडियामध्ये इंडियाच्या टेस्टला पण गर्दी नसते कधी, म्हणजे प्रॉपर वरचे स्टँड वगैरे रिकामे असतात अनटिल अँड अनलेस काही काही दिवसांना असतं की म्हणजे
हा काही काही तुम्ही शहर, काही काही शहरं सोडलीस ना तू, की मुंबई म्हण, चेन्नई, बँगलोर, हैदराबाद, कोलकाता, दिल्ली या शहरांमध्ये सोडली तर गर्दी असते.
मुंबई.
पण मग बाकी तुम्ही जर छोट्या छोट्या शहरांमध्ये गेलात आणि तिथे टेस्ट मॅच, फॉर एक्झाम्पल पुण्यामध्ये जर असेल, गहुंजे स्टेडियमला जर झाली तर तिथे ते स्टेडियम भरलेलं नसतं कधी, मी नाही बघितलं कधी.
हम्म. तुला पुणे फार जवळचं वाटतं ना? अच्छा ठीक आहे ठीक आहे.
हा आहे मला पुणा फार जवळचं. हम्म.
तर माझं म्हणणं आहे की तेच आहे की इंडियामध्ये एक तर इंडियामध्ये ते पण खूप होतं की दिवसावरती पण असतं मॅचच्या काय म्हणतो ना नंतर, किंवा इंडियाची बॅटिंग असताना गर्दी असते, हे सगळं खूप असतं.
हम्म, हम्म. आणि पुन्हा तेच आहे, इंडियामध्ये जसे पिचेस, आता मी ते कंप्लेंट नाही करत, पण इंडियामध्ये मोस्टली तीन साडेतीन दिवसात मॅच संपते. कालची पण मॅच संपू शकली असती जर साऊथ आफ्रिका हगली असती, सो म्हणून ती चौथ्या दिवसावर गेली.
हां
आणि ते सुद्धा मला बोलायचं होतं की हे ही मॅच जर तीन दिवसात संपली असती तर पुन्हा तेच झालं असतं की अरे तिथे पण तेच होतंय, बॅटिंग कोलॅप्स होते प्रत्येक टीमची, बॅटिंग बॉलिंग जास्त हेवी झाली आहे, खेळता नाही येते लोकांना. सो चौथ्या दिवसावर जाणं खूप फायदेशीर ठरलं ऑलराऊंड क्रिकेटच्या दृष्टीने.
आणि बोल.
आणि हां, त्यामुळे मला ती इंडियात होऊ नये असं वाटतं की बाई लवकर संपणार मॅच, प्लस इथे ॲटमॉस्फिअर पण मला तसं वाटत नाही की हां
हा, मला मेजर रिझन ॲटमॉस्फिअर वाटतं की इंग्लंडमध्ये मॅच बघणं is it's a treat.
हम्म.
म्हणजे आपण हे ॲशेसमध्ये पण बघितलं की ते लोक फेस्टिवल,
म्हणजे जर तू मला जर तू मला विचारलंस की क्रिकेटशी निगडीत तुझ्या दोन सगळ्यात मोठ्या गोष्टी कोणत्या आवडतात, तर मी ह्या दोन गोष्टी खूप वर ठेवेन की लॉर्ड्सला जाऊन टेस्ट मॅच बघणं, मग ती कोणतीही असो, असं नाही की इंडियाचीच असली पाहिजे.
आरसीबीची पण चालेल. हा,
आरसीबी खेळते taste match.
Actually world cup final जाऊ दे.
हा, लॉर्ड्सला जाऊन टेस्ट मॅच बघणं आणि एमसीजी ला जाऊन बॉक्सिंग डेची टेस्ट मॅच बघणं, ह्या दोन गोष्टी मी खूप वर ठेवेन. जर
आणि त्यांचं ते एक तू बघितलं असेल, जर तू ॲशेस फॉलो केले असेल, सो ते ना फेस्टिवल्स बनवतात.
हम्म.
म्हणजे मला आठवतं की ते प्रॉपर एका रंगाचे कपडे घालून येणं म्हणा किंवा काहीतरी फॅन्सी ड्रेस जे असतात, म्हणजे तुला नवरात्रीत जे आपल्याला इथे बघायला मिळतं, तिकडे ते तुला मॅचेसमध्ये बघायला मिळतं, तर ते असतं.
हम्म, हम्म. फॅन्सचं जेवढं इंटरॅक्शन असतं.
इव्हन तू काल पण नीट बघशील तर तिथे एक नीटिंग सीझन आहे.
हम्म.
सो तिकडच्या सगळ्या आज्या ज्या मॅच बघायला येतात ना, सो तू बघशील त्यांनी प्रॉपर शॉर्ट्स येतात की नीटिंग सगळ्या अशा बायका लोकर ओवताय, काय शिवतायत, ते प्रॉपर बनवतायत, विणतायत, त्या बायका लोकरीने विणतायत, जाऊ दे लव लोकरीने विणतायत.
हम्म. हम्म, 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 हम्म. शिव विणतायत. हा, मराठीत मध्ये पॉडकास्ट करायचं त्यांना. हा,
आणि ते सगळं ना खूप इट्स कसं सांगू, म्हणजे it's like की एका फिल्म किंवा नाटकाला जसं ऑडियन्स लागतं तसं मॅचला एका ऑडियन्स लागतं.
ट्रेडिशन वाटतं ते एक प्रकारे. हा, हम्म.
आणि ते ज्या पद्धतीने न्यूट्रल होते, म्हणजे जसं की बाबू मला अपलॉज,
हा, आणि लॉर्ड्सला तो जो काही युनिफॉर्म आहे, म्हणजे ऑब्व्हियसली काही काही लोक त्याला शिव्या पण घालतात की भाई टाय बघूनच, टाय घालूनच यायचे त्यांच्या मेंबर्सने वगैरे मेंबर्स.
म्हणजे हे नव्हतं माहिती मला
हा, तिथला तो हे रूल आहे की त्यांचा जो एमसीसीचा एक टाय आहे येल्लो आणि रेडवाला, सो तिथले जे मेंबर्स आहेत त्यांना तो टाय घालणं कंपल्सरी.
त्यांना, बाकीच्यांना असं काही.
हा, बाकीच्यांना नाही, ऑडियन्स नाही.
अच्छा,
सो त्या मेंबर्सना ते कंपल्सरी आहे. सो एक स्टँडच त्यांच्यासाठी ठेव ठेवलेलं असतं फक्त.
सो एकंदर मला पण काइंड ऑफ I agree की जर फायनल व्हावी टेस्ट चॅम्पियनशिपची तर ती इंग्लंडमध्ये व्हावी किंवा ऑस्ट्रेलियामध्ये व्हावी, जिथे इन जनरल क्रिकेटला खूप चांगला सपोर्ट आहे.
हम्म. हम्म.
अदर दॅन that अजून काय कालच्या मॅचबद्दल तुझ्याकडे?
कालच्या मॅचचा जिंकल्यानंतर जो माहोल झालेला साऊथ आफ्रिकन लेजंड्सचा, साऊथ आफ्रिकन प्लेयर्सचा, तो मला खूप बघून बरं वाटलं की भाई एवढ्या वर्षाने जिंकले, सगळे रडतात बिडतात, मस्त मोमेंट्स होत्या फार.
आणि एक महाराजचा जो इंटरव्ह्यू होता, म्हणजे तो स्मिथने घेतला होता, म्हणजे खूप मुवमेंट होती ती, कारण स्मिथ स्मिथने शंभर टेस्ट मॅचेसमध्ये आफ्रिकेची कॅप्टन्सी केली आहे आणि त्या काळात ऑब्व्हियसली डब्ल्यू डब्ल्यू टी C नव्हती, हे सगळं नव्हतं.
हम्म. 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 त्याच्यात तो टेस्ट मॅच जिंकलाय पण.
हा, ती गदा तर खूप लोकांकडे राहिली, पण हे आता जे जिंकणं जे अर्न करणं जे ना, म्हणजे रँकिंग्स वरती होत होते की रँकिंगमध्ये जर तू एक वर्ष राहिलास तर या या तारखेला, सप्टेंबर का डिसेंबरच्या एका तारखेला तुला ती बेस मिळणार, तू ह्यापासून ह्या पिरियडपर्यंत राहिलास तर.
हा, पहिल्या रँकिंग. हा
सो ते आधी होतं. स्मिथकडे ती बराच का राहिली. सो स्मिथ जेव्हा महाराजचा इंटरव्ह्यू घेत होता तेव्हा महाराज जे रडलाय, म्हणजे तो त्या फेअरली तो एवढा नाही खेळलाय, पण ते जे अख्खे इमोशन्स इतक्या वर्षांचे जे आफ्रिकेचे आहेत ना,
हा, कारण ते चोकरचा जो टॅग होता तो आता तो पुसून निघेल ऑब्व्हियसली, त्यामुळे असं.
आणि त्यामध्ये स्मिथने ज्या पद्धतीने कंट्रोल केला, म्हणजे ती मुवमेंट होती माझ्यामध्ये कालच्या मॅचची.
सो आम्हाला हे वाटतंय की खूप चांगली झाली जे काही झालंय. कालचा रिझल्ट जो लागलाय तो खूप चांगला लागलाय इन जनरल.
आणि आफ्रिकेला इतकी वर्ष ब्रिटिशांनी रूल केलं होतं, त्या इथे जाऊन त्यांनी ब्रिटिशांसमोर एक ट्रॉफी जिंकलेली आहे.
हां, खरंय. हा, ते ते मी एक बघितलेलं की भाई दीडशे वर्षापूर्वी ब्रिटिशांनी स्लेवरी आणली ब्लॅक्सच्या अगेन्स्ट आणि त्याच लॉन्चमधून, त्याच स्टेअरकेसमधून, ब्रिटिशांच्या स्टेअरकेसमधून temba bavuma येतोय, ट्रॉफी घेऊन चालतोय, बॅटिंगसाठी तिथून पूर्ण त्यांच्या उतरतोय, त्याच्यासाठी ब्रिटिशर्स टाळ्या वाजवत आहेत. So it's a moment for South African team.
Genuinely म्हणजे टेम्बाने प्रूव्ह केले, टेंबे टेंबे ट्रॉफी साथ.
ट्रॉफीसाचे. <laughs> या नोटवर आपण व्हिडिओ संपूया असं वाटतंय मला.
ठीक आहे,
सो तुम्हाला काय फील झालं कालच्या मॅच बद्दल? तुमच्या काय
म्हणजे तुमच्यामध्ये काय टर्निंग पॉईंट्स होते, कुठे मॅच बदलली, कुठे मॅच बनली?
येस येस हां, सो ते आम्हाला कळवा कमेंट्समध्ये. लाईक करा, शेअर करा मांडीला खाजला.
mandilakhaaj, क्रिकेटवरचा पहिला marathi podcast.
येस.